मला वाटतं हे सर्वे जे आहेत त्याच्याविषयी सातत्यानं काही हे खरेच असतात किंवा हे उतरतातच याच्या काही भाग नाही ओवरऑल जनमताचा कौल जर घेतला तर निश्चित हे सर्वे खोटे पडतील अशा प्रकारची स्थिती निर्माण होईल असा एक आत्मविश्वास आमच्या मनात आहे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा पहिल्या दिवशीचा प्रचार आणि शेवटच्या दिवशीचा जर प्रचार बघितला स्वतः देशाचे पंतप्रधान प्रचाराच्या पातळीवर एकदम पसरल्याचं दिसते मला असं वाटतं हे आत्मविश्वास कमी होण्याचं प्रमाण आहे जनमत दूर जाण्याचं हे एक मनाला कळलं त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी झालेल्या स्पष्ट दिसतात त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी जे जे सर्वे जरी असले तरी माझं ते सर्वे या संदर्भात कालच इंडियाकडची बैठक दिल्लीमध्ये झालेली आणि या बैठकीमध्ये जवळपास इंडियाकडे दोनशे पन्नास पंच्याण्णवच्या आसपास जागा मिळतील अशा प्रकारचं एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे महाराष्ट्रात पण शिवसेनामध्ये तुम्हाला जे काही अपेक्षित होतं ते सध्या एक्झिट पोलच्या दृष्टीने दिसत नाही महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल महाविकास आघाडी असेल हे निश्चित मोठं यश मिळवणार आहे कारण जे लोक शिवसेनाच नाही नकली शिवसेना म्हणत होते आणि या सगळ्या सर्वेच्या आधारावर जे दिसतंय मी म्हणाले जिजत याच्यापेक्षा सुद्धा पुढे निश्चित आम्ही जाऊ कारण पुन्हा एकदा सांगेन की जनमत ज्या पद्धतीनं उद्धवजींच्या नेतृत्वा मागे या महाराष्ट्रात उभं आहे हे फक्त शिवसेनेपुरतच यश मर्यादित राहणार नाही तर महाविकास आघाडी काँग्रेस पवारसाहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस यांना सुद्धा यश मिळून देईल अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रात आहे सर्वे सांगतात की पन्नास टक्क्याच्या वर जागा महाविकास आघाडी मिळणार सर्वे या सर्वेवर आमचा विश्वास नाही आणि असं जनरली तीस बत्तीस जागेच्या वर पुढे महाविकास आघाडी जाईल अशा प्रकारची स्थिती ओव्हरऑल रिव्ह्यू जो येतोय वेगळ्या पद्धतीनं शासकीय अशासकीय वेगळ्या एजन्सी संस्था कारण एखाद्या बऱ्याच ज्या सर्व्हे करणाऱ्या कंपन्या या भाजपच्या बैठकी मोठ्या प्रमाणात मला असं वाटतं की हे सहा वाजता कधी दाखवतो एवढी घाई सगळ्यांना झालेली होती सहा वाजता इलेक्शन संपल्या संपल्या यांच्याकडे ये सर्व्हे येतात एवढं जनमताचं यांना कळतं एखादा रिपोर्ट तर एवढा जनमत जर समजून घेत असेल तर मला वाटतं रिपोर्टरला विचारून सगळ्यांनी अनोखी जे नेताला आलेले पण एक गोष्ट पॉझिटिव्ह आहे तुमच्यासाठी की गेल्या वेळेस युतीला भाजपला आणि ज्या जागापेक्षा होते यावेळेस बऱ्यापैकी कमी झालेल्या बऱ्यापैकी मोसंडी मागणार मानणार मागणार भारतीय जनता पार्टी शंभर टक्के महाराष्ट्रात पण कमी होणार आणि देशात पण कमी होणार शंभर टक्के कमी होणार भारतीय जनता पार्टी चारशे पार म्हणत होतं कुठे चारशे कुठेतरी आहे का एखाद्या तरी का चारशे पार जर नसे, नसे, तो नसेल हाई हाय नसेल याच्याही खाली जाऊ शकेल भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रा बरोबर इतर राज्या बरोबर कर्नाटकामध्ये शॉकिंग आकडे दाखवलेले आहेत सर्वच कर्नाटकात मागच्या लोकसभेच्या वेळेस भारतीय जनता पार्टीचं राज्य होतं आणि आता यावेळेस काँग्रेसचं राज्य आले आहे मेजॉरिटीने आलेलं आहे आणि काँग्रेस ज्या पद्धतीने दिलेले आश्वासनं या कर्नाटकात पूर्ण करते ते जर बघितलं जा तर निश्चित त्या ठिकाणी काँग्रेसच्या बाजूला जनमत आहे आणि हे जनमत असतानाच रेवन्नासारख्या केसेस ज्या कर्नाटकामध्ये झालेला आहे तो जर बघितला तर भारतीय जनता पार्टी अशा भारतीय जनता पार्टी फक्त भाषणात सगळ्या गोष्टी करते स्त्रियांचा सन्मान याचा सन्मान आणि मग तीन तीन हजार स्त्रियांच्या याच्यातले पेंड्र जर बाहेर येत असेल तर भारतीय जनता पार्टीने काय केलं आणि म्हणून त्या रेवण्याचा परिणाम भारतीय जनता पार्टीच्या यशावर सुद्धा कर्नाटक टक्के होणार दक्षिण भारतात होणार अशा प्रकारची स्थिती म्हणून देशामध्ये आकडे तुमचा विश्वास हा वाटतो का की सत्ता स्थापन करण्यासाठी जे आकडे दाखवतात ते अडचणीचे भाजपला ठेवू शकतात मोदीला ठेवू शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला हे हो आकडे अडचणीचे सरकार आताच्या घडीला भारतीय जनता पार्टी पूर्ण बहुमत मिळू शकत नाही या विषयावर आम्ही थांबवतो पण विदर्भामध्ये सुरुवातीपासूनच विदर्भामध्ये भाजप जे फडणवीस असतील किंवा इतर <laughs> नेते असतील ते विश्वास दाखवत होते की पस्तीस चाळीसच्या पुढे आम्ही जाऊ शकतो आणि काही जण असं सांगतात ते पस्तीस पर्यंत काही सांगतात पस्तीस जण आहे जी काय आहे युती ती मिळून पस्तीस हंड्रेड पर्सेंट सांगतो विदर्भामध्ये तर सगळ्यात जास्त भारतीय जनता पार्टीचं नुकसान होणार आहे देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री असतील परंतु ते काही राज्याचे नेतृत्व असं नाही म्हणतात नेतृत्व एक वेगळ्या प्रकारचं असतं सर्वमान्य असतं जनतेत रुजलेलं असतं त्यामुळे देवेंद्र फडणवीस म्हणतील पस्तीस चाळीस मी म्हणतो पस्तीस त्यांचे सगळे जे त्यांनी जमा केलेले आहेत ना ते मिळून सुद्धा होणार नाही आघाडीच्या बैठकीमध्ये इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये असे झालं की ईव्हीएमवर लक्ष ठेवा असं एक सगळ्यांना सांगण्यात आले त्याचा अर्थ काय घ्यायचा ईव्हीएम वर आहे जो मतदान झाल्यानंतर फॉर्म हा ही याच्याविषयी मात्र सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा मोठी चर्चा झालेली आहे परंतु जनरली आता आम्ही मतमोजणी करताना जो फॉर्म आहे तो त्या त्या कमटिंग एजंटकडे ठेवायचा निर्णय घेतलेला आहे जे मतदान समजा ज्या बूथवर जे मतदान झालेलं आहे त्याचं फॉर्म आमच्या पोलिंग एजंटने त्याच्यावर सही केलेली त्याची कॉपी आम्हाला अधिकाऱ्यांनी दिलेली ती व्हेरीफाय करणं हे पोलिंग एजंटचं काम राहील कारण समजा हा एकशे एक नंबरचा बूथ आहे माझा तर या एकशे एक नंबरचा पेपर माझ्याकडं आहे एकशे एक, एक नंबरच्या बूथवर आता आम्हाला टेबलच्या ज्या राऊंड आहे त्याच्यावर अंदाज आलेला आहे की कोणत्या टेबलवर कोणत्या बूथची नोंदणी होईल हे आम्हाला जनरली अंदाज आलेला आहे कारण हे काही नवीन काम नाही आणि म्हणून आम्ही त्या पोलिंग एजंटला सूचना देतोय की जो सी सेवन जो फॉर्म आहे त्याच्यावर जेवढं मतदान झाले तेवढंच व्हेरीफाय करा अशा प्रकारच्या सूचना आम्ही पोलिंग एजंटला देतोय आणि या अँगलनी सगळ्या ज्या वोटिंग मशीन आहे त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे जेवढं मतदान मतदान अधिकाऱ्यांनी त्या दिवशी सही घेऊन आम्हाला कळवलेले तेवढंच आहे त्याच्यात ते कमी आहे जास्त व्हेरीफाय करणं हे काम मतदान प्रतिनिधींचं काउंटिंग एजंटचं काम आहे मला असं वाटतं मी फक्त संभाजीनगर नाही तर सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या शिवसेना असेल विश्वास नाही मात्र एक गोष्ट सुखावणार आहे म्हणजे शिंदेना खूप कमी जागा मिळत आहे अजित पवारांना तर शून्य दाखवण्यात आली आहे मला असं वाटतं कोणाला शून्य मिळतात किंवा कोणाला किती मिळतात याच्याशी फार आम्हाला घेणं नाही राजकीय आम्ही बोलत असू परंतु सगळ्यात आधी आम्हाला यश मिळवणं आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे समोरचा अपयशी ठरतो की काय करतो आता ज्या आर्थी आम्हाला यश मिळत आहे त्याआधी जे भारतीय जनता पार्टीने कारस्थान मागच्या काळामध्ये महाराष्ट्रात रचलेलं याच्याविषयी रोष जनतेच्या मनात आहे लोकसभेत तर तो निघेल आणि विधानसभेत तर याच्या पुढे जाऊन निघेल एवढं मी तुम्हाला खात्री न या सगळ्यात अमजबीमध्ये तुम्ही चार पाच वेळा एक मोठं उपस्थित केला होता की मराठवाड्यातल्या दुष्काळी परिस्थिती पाणी नाही मदत पाऊस आला त्याची आणि आतापर्यंत सरकारने सांगितलं होतं की आम्ही त्यासाठी आचारसंहिता शिथिल करावी अशी आयोगाला पण त्याचा परिणाम फारसा जाणवला नाही हे दुर्दैव आहे आपल्या आणि महाराष्ट्राचं मलेली इथं बैठक मुख्यमंत्र्यांनी घे घेतली मुख्यमंत्र्यांना याविषयी किती बरी होत मला माहिती नाही परंतु मला असं वाटत नाही त्यांना बरी चांगल्या पद्धतीनं होत फक्त त्यांनी त्यांच्या स्टाईलने टँकर वाढवा एवढ्या सूचना केल्या टँकर वाढवणं म्हणजे टंचाई दूर होत नसते खर तर टंचाई आराखडे तयार असली पाहिजे एक एक तालुक्याचे असले पाहिजे जिल्ह्याचे असले पाहिजे विभागाचे असले पाहिजे पाण्याचं प्रमाण काय पाण्याचा साठा काय कुठे त्याचं युटिलाइज कशा पद्धतीनं करायचं हे कुठेही झाले जनावरांचा चारा एक महत्वाचा प्रश्न पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे आज पर कॅपिटा कशा पद्धतीनं माणसाला मनुष्याला जनावरांना ला पाणी लागतं त्याचा साठा आपल्याकडे आहे का नसेल तर तो सप्लाय कसा करायचा या सगळ्या गोष्टीची गरज असते पण हे कुठेही झालेलं नाही त्यांचाही कृती आराखडा कुठेही तयार झालेला नाही त्यांचाईची परिस्थिती शेतकऱ्याने इथे पिंपळकोट्या गावात संभाजीनगर तालुक्यात तिथल्या एका शेतकऱ्याने दाभाडे नामक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली दुर्दैव आहे बँकेने कर्ज मंजूर करतो म्हणून त्याची प्रॉपर्टी त्याच्याकडून गहाण खत करून घेतलं हे करून घेतल्यानंतर सुद्धा त्याला कर्जाचं डिस्बर्समेंट केलं नाही एकीकडे सरकार सांगतं सिव्हिल तपासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावा या बँकेच्या अधिकाऱ्याने सिव्हिल या शेतकऱ्याचं नीट ना नाही या कारण थोडं दोन चार पॉईंट सिबीचा इश्यू होता त्याचं कर्ज मंजूर केलेलं नाही खरं तर याला जेलमध्ये टाकलं पाहिजे या अधिकाऱ्यांना परंतु तसं होताना दिसत नाही वैजापूरमध्ये सुद्धा आत्महत्या झाली मागच्या एक जानेवारी पासून या मराठवाड्यामध्ये जवळपास दोनशे साठ बासष्ट आत्महत्या आता झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सात बैठका घेणार आहेत ईशान्यकडच्या राज्यातल्या चक्रीवादळ आहे त्याचा आढावा घेणार आहे देशभरातील उष्ण तिच्या लाटेचा आढावा घेणार आहे तुमची काय अपेक्षा मला वाटतं तीन महिने काय केलं देशाचे के पंतप्रधान आपल्या महाराष्ट्रात तीस तीस सभा घेत होते तर पंतप्रधानांनी एवढ्या सभा घेणं गरजेचं आहे त्यांनी तर खरं तर देशाचं कारभारावर सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे पण मागच्या तीन महिन्यात या कोणत्याही कारभारावर लक्ष दिलेलं नाही पंतप्रधानांनी आता बैठका घेतात आचारसंहितेचं कारण आहे काहीतरी सांगतील कारण सातत्यानं आचारसंहिता शिथिल करावी आता निवडणुका झालेल्या काही प्रमाणात शिथिल होण्याची आवश्यकता आहे पंतप्रधानांनी अशा बैठक घेतल्यासाठी शुभेच्छा परंतु या बैठकीतून काहीतरी निघावं ही पण अपेक्षा काल काँग्रेसचे नेते मराठवाड्यात घेऊन दुष्काळ पाणी केली त्यावेळी त्यांनी एक मागणी केलेली आहे की कर्जमाफी करा वीज बिल वसुली थांबवा आणि शेतकऱ्यांना बियाणे मोफत द्या सोबतच जे पीक कर्ज पाहिजे त्याची आढळून करू नका अशा चार मागण्या केलेल्या आहेत त्या संदर्भात तुम्ही मागणी करणार आहात आणि आता उद्या मतदान झाल्यानंतर झाल्यानंतर भूमिका काय आहे जरी असली तरी त्यांच्याकडे जाऊन त्यांना जाब विचारणं काही गुन्हा नाही मी उद्या जिल्हा बँक आणि जी इथली लीड बँक आहे महाराष्ट्र बँक त्यांच्या आणि कृषी विभाग या तीन ठिकाणी जाऊन या संदर्भात आढावा विषयी चर्चा करणारे संबंधित अधिकाऱ्यांशी कारण सरकार कर्जाचं घोषणा करते पण प्रत्यक्षात हे कर्ज द्यायची जबाबदारी त्या बँकांची असते बँका विशेषतः व्यावसायिक बँका शेतकऱ्यांना कर्ज द्यायला टाळाटाळ करतात जिल्हा बँक एक, एक चांगल्या पद्धतीनं काम करतात तरी आणखी जी जिल्हा बँक चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना मदतीचं काम करत असते कृषी विभागाने नियोजन करण्याची आवश्यकता बियाणं मिळत नाही बी बियाण्याच्या सातशे आठशे रुपयाला त्या चौदाशे रुपयाला दिल्या जातात त्याची पावती दिली जात नाही लिंकिंग केलं जातीच्या तक्रारी आहेत आणि त्याच्या पुढे जाऊन ही बियाणे हो ठरवणे ही एक भीती शेतकऱ्याच्या मनात असते या सगळ्या विषयावर सरकारचं कोणत्याही सध्याच्या घडीला नियंत्रण नाही मी सांगितलं ना कृषी विभागाचा कारभार मी कोण कुठे गेले याच्याविषयी बोलणार नाही ज्याला त्याला खाजगी जीवन जगण्याचा अधिकार आहे परंतु एक प्रशासन एक यंत्रणा ही ऍक्टिव्ह असली पाहिजे ना मंत्री नसला म्हणून काय यंत्रणा नसते अशाला थोडी बाब आपल्या एक यंत्रणा ठरलेली आहे पण कृषी विभाग मला असं वाटतं बड्या बड्या खाजगी बेबियाणं कंपन्याची दलाली करण्यात गुंतलेलं आहे महाराष्ट्रातलं आताच्याकडे बोगस बियाणं आणणाऱ्या लोकांना संरक्षण देण्यात गुंतलेलं आहे आणि असं जर गुंतलं असेल तर कोणाच्या पाठिंब्यावर हा माझा प्रश्न आहे कोणाचा तरी पाठिंबा असल्याशिवाय एवढं कोणी हिंमत करत नाही